गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळी येथील शिपाई श्री उत्तम श्रीपती बिरणगे हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आला. सैनिक टाकळी गावचे सुपुत्र श्री उत्तम श्रीपती बिरणगे हे 1992ला गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळीमधील शाळेत शिपाई म्हणून नोकरीला लागले. उत्तम बिरणगे हे अत्यंत प्रामाणिक व्यक्ती. सुरुवातीपासूनच ते हलगीपट्टू म्हणूनच हळूहळू नावारूपाला आले. शाळेत शिपाई म्हणून नोकरीला लागले असताना त्यांनी टाकळीमधील लोकशिक्षण मंडळ व छत्रपती शिवाजी हायस्कूल या सर्व शाळा एका ठिकाणी पहिल्यापासून असल्याने येथील मुलींना सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथक, तलवारबाजी, दांडपट्टा चालवण्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना तयार केलं. आणि उत्तम बिरणगे हे स्वतः हार्मोनियम वादक असल्याने प्रत्येक 15 ऑगस्ट व 26 जानेवारी रोजी मुलींना स्वागत गीत, लेझिम पथक, तलवारबाजीचे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तम बिरणगे यांच्यावर शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ व मुख्याध्यापक यांचा त्यांच्यावर फार मोठा विश्वास होता. अनेक ठिकाणी हलगी स्पर्धेत त्यांनी नाव कमवलं आहे. अनेक ठिकाणी सांगली आकाशवाणी वर त्यांची मुलाखत दिली आहे. शांतिनिकेतन सांगलीमध्ये मुलींना घेऊन लेझिम पथकाचा पहिला नंबर मिळवून सैनिक टाकळी गावचे नाव मोठं केलं आहे. तसंच महाराष्ट्रात त्यांना अनेक ठिकाणी उत्कृष्ट हलगीपट्टू म्हणून गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. नाव त्यांचे उत्तम असल्याने प्रामाणिकपणे शिपायाची नोकरी गर्ल्स हायस्कूलमध्ये केली. सेवानिवृत्त झाल्याबद्दल गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळी येथील अध्यक्ष आनंदराव तुकाराम काटकर, मुख्याध्यापिका सौ Ambupe madam, Suvarna Patil, Yadav sir, Wasankar sir, Pratik Katkar sir व सर्व स्टाफ व लोकशिक्षण मंडळ छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील सैनिक टाकळीचे अध्यक्ष SY Patil, सचिव श्री राजेश पाटील, खजिनदार श्री PG Patil, मुख्याध्यापक VT Patil, Nayan Patil, Dhumal madam सर्वजण उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ परीट मॅडम, वनश्री यादव सर यांनी आभार मानले आणि तदनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल श्री उत्तम श्रीपती बिरणगे यांनी शाळेतील शिक्षक, शिक्षिका व मुख्याध्यापिका आणि शाळेतील सर्व मुलामुलींना स्नेह भोजनदान देऊन गोड अंतकरणाने सांगता झाली.
टाळ्या वाजवा. त्यांचा उत्साह, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणे, त्यांच्या कलागुणांना वाव देणं.
स्पर्धकांसाठी सूचना आहे की पहिला विसल वाजवली, स्पर्धा सुरू होईल. त्यानंतर 7 मिनिटांनी विसल वाजवली जाईल आणि शेवटची 10 मिनिटांनी विसल वाजवली जाईल, त्याची नोंद घ्यायची.
श्री आदिवासी उत्तम श्रीपती बिरणगे सैनिक टाकळी. घुमटावर साथ आहे कुमार अभंगे, पैतावर साथ आहे रमेश बिरणगे.
लहान मुलं, लहान मुलं शांत बसा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.